नमस्कार मित्रांनो, विजन अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. आजच्या भागामध्ये BODMAS हा गणिती नियम आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर BODMAS हे संक्षिप्त रूप आहे याचं bracket of division, multiplication, addition आणि सबस्ट्रॅक्शन. तर थोडक्यात BODMAS हा गणिती प्रक्रिया करण्यासाठीचा नियम आहे, गणिती प्रक्रिया करण्यासाठीचा अनुक्रम आहे. म्हणजे दिलेल्या गणितामध्ये कंस असेल, गुणिले चिन्ह असेल, भागिले असेल, अधिक असेल किंवा वजा असेल, तर असे गणित सोडवण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही ब्रॅकेट म्हणजे कंस, कंसामधील गणिती प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे, त्यानंतर गुणाकार करायला पाहिजे, त्यानंतर डिव्हिजन म्हणजे भागाकार करायला पाहिजे, त्यानंतर मल्टिप्लिकेशन करायला पाहिजे, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, त्यानंतर करायला पाहिजे ॲडिशन, ॲडिशन म्हणजे बेरीज, त्यानंतर सबस्ट्रॅक्शन करायला पाहिजे, सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. तर अशा पद्धतीनं BODMAS हा नियम काय सांगतो आपल्याला? सर्वप्रथम कंस, कंसामधील गणिती प्रक्रिया पूर्ण करा, त्यानंतर भागाकार करा, त्यानंतर गुणाकार करा, त्यानंतर बेरीज आणि त्यानंतर वजाबाकी. मित्रांनो, या ठिकाणी ब्रॅकेट कंस, कंसाचे सुद्धा तीन प्रकार आहेत. पहिला आहे साधा कंस, ज्याला इंग्रजीमध्ये राऊंड ब्रॅकेट असं म्हणतात. दुसरा आहे चौकटी कंस, ज्याला इंग्रजीमध्ये स्क्वेअर ब्रॅकेट असे म्हणतात. आणि तिसरा आहे हा अशा पद्धतीनं असतो, याला मराठीमध्ये म्हणतात महिरपी कंस आणि इंग्रजीमध्ये याचं नाव आहे कर्ली ब्रॅकेट. तर मित्रांनो, दिलेल्या उदाहरणामध्ये जर अशा पद्धतीचे तीन कंस दिलेले असतील तर सर्वप्रथम साधा कंस राऊंड ब्रॅकेट, त्याच्यामधील गणिती प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे, त्यानंतर चौकटी कंसातील आणि त्यानंतर महिरपी कंसातील.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने BODMAS हा संक्षिप्त रूप असलेला गणिती नियम गणितातील वेगवेगळ्या प्रक्रिया करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर चला मित्रांनो, याच्यावरील आधारित काही उदाहरणे आपण या ठिकाणी सोडवूया आणि BODMAS हा नियम अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊया. सर्वप्रथम एक छोटंसं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. उदाहरण अशा पद्धतीचं आहे. स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये 15 वजा साध्या कंसामध्ये 24 भागिले 3 गुणिले 4 वजा 30, साधा कंस या ठिकाणी बंद होतो, अधिक 2 आणि पुढे चौकटी कंस बंद होतो. तर मित्रांनो, BODMAS या नियमामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही साधा कंस याच्यातील प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे. साध्या कंसामध्ये या ठिकाणी भागाकार आहे, त्यानंतर गुणाकार आहे आणि वजाबाकी आहे. तर बॉडमासमध्ये सांगितलेल्या नियमाप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही कंसामधील भागाकार करायला पाहिजे, त्यानंतर गुणाकार करायला पाहिजे आणि त्यानंतर मग वजाबाकी करायला पाहिजे. तर चला अशा पद्धतीने आपण इथं या ठिकाणी हा सॉल्व करूया. तर 15 वजा याला मी या पद्धतीने लिहितो म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. 24 भागिले 3 म्हणजे 24/3 या पद्धतीने मी लिहितो, गुणिले 4 वजा 30 ब्रॅकेट कंप्लीट अधिक 2 स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. आता या ठिकाणी भागाकार सर्वप्रथम मी करून घेतो. 3 8 24 म्हणजे 8 या ठिकाणी भागाकार येईल, गुणिले 4 वजा 30. आता त्यानंतर पुढे 8 गुणिले 4 ही गणिती प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करता येईल. 15 वजा साध्या कंसामध्ये 8 गुणिले 4 32 वजा 30 कंस पूर्ण अधिक 2 आणि स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. आता त्यानंतर हा साधा कंस याच्यामधील गणिती प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. 15 वजा 32 वजा 30 या ठिकाणी येईल या ठिकाणी येईल 2 अधिक 2. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की जर दिलेल्या उदाहरणामध्ये अधिक आणि वजा हे दोनच चिन्ह जर असतील तर अशा वेळी कुठलाही विचार न करता डावीकडून कॅल्क्युलेशन्स करायला सुरुवात करायची. तर या ठिकाणी आता या उदाहरणामध्ये वजा आणि अधिक एवढेच चिन्ह राहिलेले आहे, म्हणून मी डावीकडून ऑपरेशन्स डायरेक्ट सुरुवात करतो हे करायला. 15 वजा 2 13, 13 अधिक 2 15. किंवा बॉडमासच्या नियमाप्रमाणे मी जर इथं ही बेरीज अगोदर केली आणि त्यानंतर वजाबाकी केली तर या ठिकाणी काय मिळेल? या ठिकाणी आहे वजा 2 अधिक 2, या ठिकाणी 0 राहील आणि हे राहिलेलं 15 ॲज it is. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही डावीकडून डायरेक्ट कॅल्क्युलेशन केलं किंवा बॉडमासच्या या नियमाप्रमाणे अगोदर ॲडिशन करून मग सबस्ट्रॅक्शन केलं तरी शेवटी मिळणारं उत्तर हे तेच असतं. अजून काही उदाहरणं या ठिकाणी पाहूया. दुसरं उदाहरण आहे 21 चौकटी कंसामध्ये 21 वजा 2 अधिक 15 भागिले 3 गुणिले 4 वजा 15 भागिले 7 गुणिले 21. मी या ठिकाणी चौकटी कंस पूर्ण. सर्वप्रथम हा जो साधा कंस आहे याच्यातील गणिती प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. 21 वजा 2 अधिक 15 भागिले 3 गुणिले 4 वजा 15 कंस पूर्ण भागिले 7 गुणिले 21. 21 वजा 2 अधिक या ठिकाणी भागाकार येईल 5 गुणिले 4 वजा 15 कंस पूर्ण भागिले 7 गुणिले 21. यानंतर हा साधा कंस याच्यातील प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. 21 वजा या साध्या कंसामध्ये अगोदर गुणाकार हा करून घेऊ. 2 अधिक गुणाकार येईल 5 आणि 4 मधला 20 वजा 15 कंस पूर्ण भागिले 7 गुणिले 21.
त्यानंतर पुढे 21 वजा, डावीकडून उजवीकडे कॅल्क्युलेशन्स करा, 2 अधिक 20 22, 22 वजा 15 7 भागिले 7 गुणिले 21 कंस पूर्ण. पुढे हा भागाकार कंप्लीट करून घेऊ. 21 वजा 7 भागिले 7 गुणिले 21, या ठिकाणी येईल भागाकार 1, तर 21 वजा 1 गुणिले 21, गुणाकार करूया, 21 वजा 21, शेवटी राहील 0. पुढील उदाहरण आहे चौकटी कंसामध्ये 15, पुढे साध्या कंसामध्ये 60 भागिले 20 अधिक 5 कंस पूर्ण वजा 120. मित्रांनो, या ठिकाणी 15च्या पुढे हा साधा कंस दिलेला आहे. जेव्हा कुठलंही चिन्ह या ठिकाणी दिलेलं नसतं त्यावेळी गुणिले हे चिन्ह या ठिकाणी असतं. प्रत्येक वेळी ते दिलेलंच असेल असं नाही, नसेल दिलेलं तरी या ठिकाणी आपल्याला ते समजून घ्यावे लागेल. या ठिकाणी गुणिले हे चिन्ह. तर चला हे गणित पूर्ण करूया, सोडवूया. सुरुवातीला हा साधा कंस याच्यातील गणिती प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. 15 गुणिले 60 भागिले 20 अधिक 5 वजा 120 चौकटी कंस पूर्ण. पुढे 15 गुणिले 20 भागिले 60 या ठिकाणी येईल 3 अधिक 5 वजा 120. पुढे 15 गुणिले 3 अधिक 5 15 वजा 120. 15 गुणिले 15 हे येईल 225. मित्रांनो, या ठिकाणी 3 अधिक 5 हे 8 येईल आणि 15 गुणिले 8 हे येईल 120. माफ करा, या ठिकाणी 15 येणार नाही, 8 येणार. 15 गुणिले 8 120 वजा 120, या ठिकाणी उत्तर आपणास मिळेल 0.
5 अधिक कंसामध्ये 12 वजा कंसामध्ये 21 वजा पुढील कंसामध्ये 31 वजा 35 आणि 3 कंस याच्या पुढे पूर्ण, पहिला कंस, दुसरा कंस आणि हा तिसरा कंस आणि त्यानंतर पुढे हा चौकटी कंस पूर्ण. तर या ठिकाणी 3 साधे कंस दिलेले आहेत आणि त्याच्या बाहेर हा चौकटी कंस दिलेला आहे. सर्वप्रथम सर्वात आतील जो साधा कंस आहे तो या ठिकाणी सोडवूया. म्हणजे या ठिकाणी येईल 12 वजा 21 वजा 31 वजा 35 या ठिकाणी येईल वजा 4 आणि वजा 4 ला या वजा 1 हे जे या ठिकाणी आहे वजा 1 ने गुणल्यानंतर या ठिकाणी येईल अधिक 1 अधिक 4, तर या ठिकाणी उत्तर येईल प्लस 4. दोन कंस या ठिकाणी पूर्ण, एक कंस आपण हा सोडवलेला आहे. याच्या पुढे जाऊया. 5 अधिक 12 वजा 21 अधिक 4 25, हा कंस पूर्ण, चौकटी कंस पूर्ण. त्यापुढे 5 13 वजा 13, 12 वजा 25 उत्तर येईल वजा 13 आणि 5 वजा 13 या ठिकाणी उत्तर मिळेल -8 वजा 8. 171 गुणिले 4 भागिले 19 अधिक 162, 19 अधिक 162 गुणिले 3 भागिले 18 वजा 189 गुणिले 7 भागिले 21. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला भागाकार करून घ्यावा लागेल. या गणिताला मी अशा पद्धतीने मांडतो. 171 गुणिले 4 भागिले 19 अधिक 162 गुणिले 3 भागिले 18 वजा 189 गुणिले 7 भागिले 21. तर याच्या पुढे आपल्याला या दोन्हीमध्ये गणिती प्रोसेस करता येईल. 19 आणि 171, 171ला 19 निशेष भाग जाईल आणि या ठिकाणी येईल उत्तर 9. 18ने 162ला सुद्धा निशेष भाग जाईल आणि या ठिकाणी सुद्धा उत्तर येईल 9. 21ने 189ला निशेष, 189ला 21ने निशेष भाग जाईल आणि इथेही उत्तर येईल 9. म्हणजे या ठिकाणी राहिलं काय, 9 गुणिले 4 अधिक 9 गुणिले 3 वजा 9 गुणिले 7. या ठिकाणी हा गुणाकार, हा गुणाकार आणि हा गुणाकार अगोदर पूर्ण करूया. 9 चौक 36 अधिक 9 त्रिक 27 वजा 9 7 63. ॲडिशन करूया. 36 अधिक 27 या ठिकाणी येईल 63 वजा 63, या ठिकाणी उत्तर येईल 0. मित्रांनो, अशा पद्धतीने BODMAS म्हणजेच bracket of division, multiplication, addition and subtraction या गणिती नियमाचा आपण वापर करून जर दिलेल्या उदाहरणामध्ये अधिक, वजा, गुणाकार, भागाकार आणि कंस अशा पद्धतीची चिन्ह असतील तर या पद्धतीचा सिक्वेन्स ऑफ ऑपरेशन म्हणजे अनुक्रम म्हणजे कोणता, तर सर्वप्रथम आपण कंसातील गणिती प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे, त्यानंतर डिव्हिजन करायला पाहिजे म्हणजे भागाकार करायला पाहिजे, त्यानंतर मल्टिप्लिकेशन म्हणजेच गुणाकार करायला पाहिजे, त्यानंतर ॲडिशन म्हणजेच बेरीज करायला पाहिजे आणि त्यानंतर सबस्ट्रॅक्शन म्हणजेच वजाबाकी करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने BODMAS या नियमाचा वापर करून अशी उदाहरणे सोडवता येतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपणास काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हास पाठवा. स्पर्धा परीक्षेशी निगडीत नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स आपणास मिळण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.